महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटीच्या दरात तब्बल चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के भाडेवाढ लागू केल्याने राज्यभर संताप व्यक्त करण्यात येत आहे. ही दरवाढ रद्द करून मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून परिवहन खात्याची सुधारणा करावी अशी मागणी करत ठाण्यात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. ही दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिलाय. तर लोकसभा, विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर एसटी भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता. परिणामी एसटीला दर महिन्याला तीन कोटींचा तोटा सहन करावा लागत असल्याने परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावर मते विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशांच्या डोळ्यात धूळफेक केली जात असल्याचा आरोप आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांनी केला आहे. तर डिझेल, चेसिस, टायर सारख्या घटकांच्या वाढलेल्या किमती आणि मागील काळामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ यामुळे आता एसटी तोट्यात आली असून हा तोटा भरून काढण्यासाठी परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा अशी मागणी जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी केली आहे. त्यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, संजय तरे, उपजिल्हाप्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील आणि शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, वसंत गवाळे, प्रवक्ते अनिश गाढवे, संजय दळवी, महिला शहर संघटक प्रमिला भांगे, सुनंदा देशपांडे, संगीता साळवी, महेश्वरी तरे आणि विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख व shivsena पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.